निनाईदेवी साखर कारखाना साईटवरती ऊसाची वाहनं अडवल्यामुळं वाहतुकीची मोठी कोंडी निर्माण झाली होती. शिराळा तालुक्यातील निनाईदेवी साखर कारखाना दालमिया भारत शुगर इंडस्ट्रीजच्या कारखाना साईटवरती आज सकाळपासून आरळा येथील जमीनधारकांनी ऊसाची भरलेली वाहनं बाहेर अडवल्यामुळं शेडगेवाडी चांदोली जाणाऱ्या मार्गावरील दुपारपर्यंत वाहनांची कोंडी झाली होती. यावेळी शिवसेना आरळा तालुका अध्यक्ष अनिल घोडे पाटील म्हणाले की शिवसेनेतर्फे शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी, त्यांच्या हक्काची रोजीरोटी मिळण्यासाठी आज निनाईदेवी कारखाना कार्यस्थळावरती शिवसेना संघटनेतर्फे जमीनधारकांनी वाहनांची अडवणूक केली होती. त्यानंतर कारखाना मॅनेजमेंट तसंच जमीनधारकांची दुपारी 2 नंतर बैठक झाली. त्यामध्ये कारखाना मॅनेजमेंटनं जमीनधारकांकडे 8 दिवसांची मुदत मागून जमिनीची मोजणी करून ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे त्या शेतकऱ्याच्या घरातील एक व्यक्ती व त्या जमिनीचा भाडेपट्टा देण्याचं आश्वासन दिलंय. यावेळी उपतालुका प्रमुख प्रवीण पाटील, उपविभागीय प्रमुख अभिराज कांबळे, आरळा शाखा प्रमुख संतोष कांबळे, मनोज कांबळे, दीपक कांबळे, राजू झाडे, विजय शेळके उपस्थित होते.
आज दालमिया कारखान्यावरती शेतकऱ्यांना न्याय मिळण्यासाठी व त्यांच्या हक्काची रोजीरोटी त्यांना मिळण्यासाठी दालमिया कारखान्यावरती वाहनं अडवलेली, तरी यातून मॅनेजमेंटशी चर्चा झाल्यानंतर ही जी जमीन आहे, आता जी 6.5 एकर जी जमीन आहे शेतकऱ्यांची, त्या जमिनीसाठी त्यांनी एक 8 दिवस आमच्याकडे वेळ मागून घेतलेला आहे आणि ती मोजणी आणून त्या ज्या शेतकऱ्यांची जमीन आहे त्यांच्या घरटी एक माणूस व त्या जमिनीचा भाडेपट्टा देतो असं मॅनेजमेंट.